आजच्या परिपाठामध्ये आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सूचना मंत्री. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे मौज मजा मस्करी. या पुस्तकाची लेखिका आहे शिप्रा शहाणे. याचे प्रकाशन आहे अमोल प्रकाशन. याची किंमत आहे 30 आणि याची पृष्ठसंख्या आहे 16. या पुस्तकाचं मुखपृष्ठ फारच छान आहे. याच्या मुखपृष्ठावर माकड आणि ससा दिसत आहे आणि ससा घाबरलेला दिसत आहे. काय कारण असावं हे या पुस्तकामध्ये दिलं आहे. आणि याचं मलपृष्ठ सुद्धा तेवढंच छान आहे. मला हा मलपृष्ठ फारच आवडला. या पुस्तकामध्ये फार छान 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 कथा आहेत आणि तेही तीन. पहिल्या कथेचं नाव आहे मौज मजा मस्करी. दुसऱ्या कथेचं नाव आहे रिक्षावाले काका आणि तिसऱ्या कथेचं नाव आहे नाक दाबलं की तोंड उघडतं. ह्या तिन्ही कथा फारच छान आहे आणि या तिन्ही कथेमधून मला फारसं काही शिकायला भेटलं. यामधले चित्र अगदी हृदयास्पर्शी आहेत आणि काही चित्र तर फारच भन्नाट आहेत. इतकं छान हा पुस्तक आहे, वाचायला पण फार मज्जा येईल. मला पहिल्या कथेतून शिकायला भेटलं की आपण कधीच जास्त मस्ती केली नाही पाहिजे, कारण ती मस्ती आपल्यावरच येऊन थांबते. आणि दुसऱ्या कथेतून शिकायला भेटलं की चांगले वागणाऱ्याचे आभार माना, वाईट वागणाऱ्याला मोठ्या मनाने माफ करा, कलह टळतात. आणि तिसऱ्या कथेतून शिकायला भेटलं नाक दाबलं की तोंड उघडतं, खोटं कधीच लपत नाही. आणि या तिन्ही कथा फारच भन्नाट आहेत. या वाचण्यासारखा हा पुस्तक आहे, म्हणून हा पुस्तक वाचलं पाहिजे. धन्यवाद.